भीम, जय भीम. सच्चे सेवक श्रीयुत बापू यांचे गौरवगीत सादर करीत आहे. चंद्रकांत बापूंचा गौरव केला, सेवानिवृत्त तुम्ही हो झाला. उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, माता पित्यांचा आशिष लाभला. शुभ इच्छाचा वर्षाव झाला, आज आनंदी आनंद झाला. सेवानिवृत्त तुम्ही हो झाला, आज आनंदी आनंद झाला. चंद्रकांत बापूची आदर्श मूर्ती, जनलोकात पसरली कीर्ती. कांबळे कुलात जन्म झाला, वाळवा तालुका पेठ गावाला, वाळवा तालुका पेठ गावाला. आज आनंदी आनंद झाला. पोलीस खात्याची अवघड नोकरी, प्रयत्न हिमतीने दावली भारी. अनेकाच्या मतेला धावून गेला, आज आनंदी आनंद झाला. बापू सेवानिवृत्त तुम्ही हो झाला, आज आनंदी आनंद झाला. घेतले शिक्षण जिद्द मनाची, बालापासून आवड खेळाची. पत्नी वर्षा राणी साथी, संसार साथीला केला, संसार सुखाचा केला. आज आनंदी आनंद झाला, सेवानिवृत्त बापू हो झाला. शुभ इच्छाचा वर्षाव झाला, आज आनंदी आनंद झाला. पुत्र अभिजित वारसा नेई पुढती, सुन सरिताची तुम्हावर भक्ती. विजया लक्ष्मी लेक कौतुक करती, विजया लक्ष्मी लेक कौतुक करती. सह्याद्री रत्न बापू, सह्याद्री रत्न बापू हो दिसला, आज आनंदी आनंद झाला. चंद्रकांत बापूचा गौरव केला, उदंड आयुष्य लाभो तुम्हाला. अनेक गुन्हेगार काढले शोधून, अनेक गुन्हेगार काढले शोधून, मिळवले खात्यात उच्च स्थान. RR आबाने सत्कार केला, आज आनंदी आनंद झाला. शुभ इच्छाचा वर्षाव झाला, चंद्रकांत बापूचा गौरव केला. माता पित्यांचा आशीर्वाद लाभला, माता पित्यांचा आशीर्वाद लाभला. सेवानिवृत्त बापू हो झाला, उदंड आयुष्य लाभो तुम्हाला. अनंत अनाथ आश्रम पित्याच्या सेवेला, अनाथ माता पित्यांच्या सेवेला, Sanjsobati वृद्धाश्रम बांधला. भक्त पुंडलिक थोर बापू दिसला, आज आनंदी आनंद झाला. उदंड आयुष्य लाभ तुम्हाला, सेवानिवृत्त तुम्ही हो झाला. बुद्ध विहार बांधले हो छान, दीनदलिता घेण्या हो ज्ञान. कर्तव्य दीप बापू हो शोभला, आज आनंदी आनंद झाला. माता पित्यांचा आशिष लाभला, आनंदी आनंद हो आज झाला. आंबेडकरांचे पद्मशील रत्न, त्यांनी सांगितली जयंतीचे महत्व. जपली माणुसकी भेद न ठेवला, आज आनंदी आनंद झाला. जय भीम नारा हा खुमला, कर्मवीर भाऊराव हृदयी ठसला. अशोक कोल्याचा सलाम बापूला, आज आनंदी आनंद झाला. चंद्रकांत बापूचा गौरव केला, सेवानिवृत्त तुम्ही हो झाला. उदंड आयुष्य लाभो तुम्हाला, माता पित्याचा आशिष लाभला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. जय हिंद.